की असह्य झालेला आहे. मी तर या कंपनीला रक्तपिपासू कंपनी म्हणेन. अतिशय अवाजवी बिलं, कारण नसताना रिडिंग घेत नाही. मागच्या वर्षाची किंबहुना त्याच्या मागच्या वर्षाची त्याच वर्ष महिन्यातली अंदाजे बिल ते पाठवून देतात. आणि वसुली करण्याची पद्धत म्हणजे मी तर म्हणेल यांनी वसुलीसाठी एखादी फायनान्स कंपनी ज्या पद्धतीने गुंड लोक पाळते वसुली करण्यासाठी, त्याही पेक्षा वाईट परिस्थिती या कंपनीची पद्धत, वाईट पद्धत या कंपनीची आहे वसुली करण्यासाठी. यात शोकांतिका अशी आहे की मी माझा एक अनुभव या कंपनीबद्दल सांगतो. मी स्वतः पदाधिकारी असो, यांनी माझ्यासोबत कसं बिहेव केलेलं आहे. यांनी मी नवीन घरात राहायला आल्यानंतर मी यांना ऍप्लिकेशन केलं. ऍप्लिकेशन केल्यानंतर की मी घरात राहायला आलेलो आहे. संबंधित नायक सर, नायक म्हणून कोणीतरी यांच्याकडे अधिकारी होता, याने तपासून घेतलं की हे घरात राहायला आलेले आहेत, ऍप्लिकेशन दिलंय, तरी सुद्धा तब्बल ऑन रेकॉर्ड बोलतोय मी, 2.5 वर्ष, तर तब्बल 2.5 वर्ष यांनी मला कमर्शियल बिल पाठवलं. मी घरात आल्यानंतर कमर्शियल बिल, मला रेसिडेन्शियल बिल पाहिजे होतं. दोनदा ऍप्लिकेशन केले, 4 वेळा फोन केले, पण मी बाहेर असल्यामुळे मला तिथे जास्त पाठपुरावा करता आला नाही. पण मी स्वतः याच्यात होरपळलेला आहे. माझ्यासारख्याची परिस्थिती आहे तर सामान्य माणसाची काय परिस्थिती असेल? हे यापेक्षा वाईट आंदोलन आज होणार होतं, पण नशिबाने आम्ही या ऑफिसची आज तोडफोड करणार होतो. पण खरं आमचं सरकार आहे आणि आमच्या सरकारात आम्ही कायदा हातात घेणं अपेक्षित नाहीये. प्रचंड संतापलेले सगळे लोक आहेत. यांचं थोडंसं भाग्य म्हणायचं की आज आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष माननीय निलेशजी कछवे इथे नाहीयेत. महत्वाची मिटिंग असल्यामुळे ते मुंबईला गेलेले आहेत. आज जर ते इथे राहिले असते तर यांची कयामत आणून टाकलेली असते. मी तुम्हाला सांगतो, आज ही वॉर्निंग आहे, याच्या पुढे वॉर्निंग द्यायला येणार नाही असं बोलून मी थांबतो.